माझ्या पूजाचं लगीन, मग मिरवण.
हम्म. डोळा का मारी पण? <laughs> चला.
मला जेवायची असं.
काय म्हणणार का पण आण्या कॉमेडी बरं का.
आणि कॉमेडी आणि फिदाय मी डायरेक्ट. काम आहे, काम आहे मा पर्सनल.
काय काम आहे? अरे पण काय काम आहे?
मग असं काही पर्सनल
आप तो प्रश्न काय, पण काय काम आहे?
तुम्हाला काय सांगू मी?
अहो सांग ना मग, सांगावं तर लागेल भाऊ. प्रश्न असून काय असून सांगावं लागेल, नाही तर मी घरी फोन करी.
करा.
काय आलं?
देवाची सटिया तळी भरी ती.
हा काय?
हा पाच ती. ब ब मी गेले नगरला.
मग तू कुठे गेली होती एवढे दिवस? कशाला?
गेले माझ्या बाच्याक.
मग काय आला?
कायला बोलावलं मग आपली गेली ववाळायला.
ओवाळायला.
म्हातारपणी जाग्या बसवा काय हिंडायचं इकडं तिकडं?
हा, बरं का आता आता काय म्हणतो बाय माझा नातू.
ए काकी, नुसती हिंडत इकडं तिकडं.
काय काय आईला काही काम आहे, तेवढंच काम आहे.
मग
हां.
घेतली साडी बिडी आली नेसून.
हां, कुठे साडी दाखव.
हजार रुपयाची ठेवली एका कपाटात.
कपाट.
आणि साडी ठेवून काय करणार?
आता ते लग्न
नुसतं ठे नुसतं कपडा फुल केले आणि घालायच तपास नाही.
आता लग्नाला घालीन, लगीन आल्यावर तर माझ्या सख्याचं लगीन, खावल्याचं लगीन, रावल्याचं लगीन, मग घालीन.
हां.
मग मिरवण माझ्या पूजाचं लगीन, मग मिरवण.
हम्म. डोळा का मारते पण?
आई मला लई मिटके डोळे.
<laughs> डोळा काय मारती?
हां मग मग ते हिंडण, मग बरं वाटत मला.
जातो.
जातो जा बाबा,
जेवला?
जाऊ का?
जेवला?
झाले जेवण. जाऊ काय?
जा बाबा, आता काय करतो.
Bye bye.
Bye bye,
Bye bye.
लवकर ये.
जातो. हा, कोणाला फोन केला? हा, तू काय घेतलं हिला?
अरे रे पळती नसते, पळती ह्या घरातून त्या घरातून त्या घरातून ह्या घरातून. तो कशी चावते मला, तो कशी चावते, चावती मला चावत
आता मोठे झाले ते पळणारच.
त्यांनी चिडवली तिला.
का? रुसली आहे तू? रुसली? तुला मारलं?
हॅलो, कधी येणार जेवायला?
हं?
हा हा आली बापू जेवायला.
चला, तुला जेवायची? तुला भूक लागली?
हम्म. ते ठेवून द्यायचं ना.
मला जेवायची असं.
चला.
चला जेवायचं नाही का?
हे जाऊ का मी? ऐ जाऊ का?
जा. येतच कशाला? मला जेवायला, म्हणून जेवायला.
हा, <laughs> काय आले?
गाई आली,
काय आले?
गाई याय झाली, वासरू वाढ थांब म्हणले.
वासरू
इथं कोण नाही का?
पण नाही.
हे बघा ना, कारमध्ये बसतात जसा नवरा सीट बेल्ट लावायला लागला तेवढ्यात त्याची बायको नाराज होऊन त्याला म्हणाली, तुम्हाला ना माझ्या वटपौर्णिमेच्या व्रतावर थोडा देखील विश्वास राहिला नाही.
हम्म. अजून का जोकी मग
काय नाही.
एवढीच
एवढंच आहे.
संपले.
बरं, तू चहा पाजणार आहे का नाही मला सांग?
चहाला पैसे नाही भाऊ, गरीब आहे.
फोन पेला ऐंशी हजार रुपये तो चेक बॅलन्स बघितलंय मी.
नाही नाही.
किती खोटं बोलतो राव. असं मैत्रीमध्ये असं करत तुला?
नाही, मैत्रीमध्ये गद्दारी तू केली रे, बाकी काय नाही.
काय केलं मी तुला सांग ना.
काय गद्दारी केली?
गद्दारी लय मोठी केली आणून.
काय केलं सांग ना.
काय केली पण?
त्यामुळे आता काय सांग.
धोका दिला काय?
हम्म, तसंच झाले काहीतरी.
पाठवले कधी?
यस.
होय आण्या, काय केली?
नाही रे बाबा, काहीच नाही केलं मी.
फोन लावल्या फोन उचलत नाही.
अयो.
काय नाही.
तू तीन तीन नंबर घेणार तर मी कुणाच्या फोन लाव सांग बरं मला तूच.
तीन नंबर नाही भाऊ, दोनच नंबर आहे.
तीन नंबर आहे जाऊ.
पण काय म्हण बरं का, पण आण्या कॉमेडी बरं का.
दोन नंबर आहे. आणि कॉमेडी आणि फिदा आहे मी डायरेक्ट.
<laughs>
दादा काय करतोस?
काय
काय करतोस?
भाऊ डाटा घेतोय रे.
कसला रे?
अरे आहे पण का फुल रे, डाटा घेतोय ना.
मी सांगितलं आधी दोनशे छप्पन घ्या.
जाऊन दे, चालायचं.
काय चालायचं राव, तुम्हाला माहित होतं तुम्हाला लागतंय जास्त, ते घ्यायचं ना. झाला का सगळा घेऊन डाटा?
नाही ना,
किती राहिलं अजून?
अजून पाच मिनिटं.
असं किती भरलंय? अख्खा भरलंय का?
हा
मग आता काय विशेष?
बघतो ना अजून काय काय घ्यायची काय काय नाही. फोटो आहे सगळे, अं, अख्खे फोटो आहे आता.
मी ह्याच्यातून डिलीट करणार का सगळे?
हा
ह्या मोबाईलमधून डिलीट करणार सगळं?
हा मग सगळे घट. हे बघ, हे फोटो बघ, फोटो बघ, फोटो बघ, हे बघ.
मा माझा फोटो नाही ठेवणार का? कुठे? आईला कुठे गेलते बरं तुम्ही?
गोवा. तुला काय माहितीच नाही कुठे गेलो ते कुठे नाही, तुला माहितीच नाही.
मला काय मला मला माहिती आहे हो, पण मला नेलं नाही तुम्ही.
हम्म.
हम्म?
येईन पुढच्या वेळेस वैभव शेठ.
कधी जायचं आपल्याला?
गौरव.
हम्म?
काय नियोजन आहे?
काहीच नाही.
हा काय नाही, काय ते नियोजन असेल ना.
नाही काय.
मग हसतो गेला नियोजन नाही म्हणून हसू दे. काय ते नियोजन असेल शंभर टक्के.
नाही नियोजन काही.
काय तर असेल राव नियोजन.
नाही नियोजन काही नाही.
काय नाही मग
मग काय?
तू तर मला मागाशी काय ते नियोजन करायचे, काय ते नियोजन, मग काय आहे नियोजन?
नाही, जायचे बाहेर.
बाहेर कुठं घ- घरीच जा नाही जाशील कुठं दुसरी
घरी जायचे ना मग.
ना फसवशील मम्मीला.
नाही.
नाही ना, तसं काय नाही ना.
नाही.
मला घरी बसला लागतं, फोन कर.
चालेल.
बघू तुम्ही फोन करतो का नाही तू. गप्पा मी पण नऊ वाजता आलो, पण नऊ वाजता निघाला का लिहितो फोन करा दोन मिनिटात पोचला घरी.
लवकर ना करू, अकरा वाजता फोन करा डायरेक्ट.
का बरं कुठं जाणार अकरा वाजता?
घरी जाणार आहे पण जरा बाहेर जायचे मला थोडं.
बाहेर नाही तुला सा- बघावं लागा मग. हा बाहेर जायची.
बाहेर जाणार आहे मी आज.
कुठं नाही जायचं बाहेर बिहेर?
जायचे मला बाहेर.
कुठं जायची? कशाला?
काम आहे.
काय काम आहे?
काम आहे मा पर्सनल.
अरे पण काय काम आहे?
मग असं काही पर्सनल.
आप तो प्रश्न काय पण काय काम आहे?
तुम्हाला काय सांगू मी?
अहो सांग ना मग, सांगावं तर लागेल भाऊ, प्रश्न असून काय असून सांगावं लागेल, नाही तर मी घरी फोन करी.
नाही. करा घरी फोन.
बरं बरं करतो रे फोन, थांब.
हा करा.
हो आवरा फास्ट. सगळ्या शेवट तुम्हीच राहिल्यात.
बाकी जास्त भूक लागली, जास्त भूक लागली, मग खाऊन बघ.
हा
याचे भांडे गोळा करते, जाळी मोकळं करते.
ओ मी म्हणलं सगळ्या शेवट बापू राहतात काय मग.
हा हा, त्यांचं जेवण दमत नाही, हळूहळू जेवा, त्यात आपलं जेवण आहे फास्ट. लोकांना का?
<coughs>